सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे घोगरगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ तसेच युवक मंडळ घोगरगाव. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
मनाला माहित आहे का देह मन म्हणतं रंग्यो मिशा रंग्यो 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 कान केस काळे ग. मनाला माहित नाही हे डंगा करणार झालाय म्हणून. मन नको ते करायला लावतो ते मन आहे. आणि मनाला माहित नाही आपलं किती काय काय मेल आहे. मला खरं सांगा, बालपण आपलं मेल का जिवंत आहे? आपलं बालपण मेल का जिवंत आहे? हा, म्हणजे रांगणं, आपलं हसणं, लहानपणीचं बोलणं हे मेलं मला. तरुणपण काहीच मेलं, काहीच मरून पडलं, काहीच मरायला लागलं आणि काही मरणाकडे झुकलं. काहींच तरुणपण कोमोऱ्या कमोऱ्या कुमारावस्था मेली, तरुणावस्था मेली, वृद्धावस्था मरायला लागली. बऱ्याचशा जणांचे गुडघे मेले, काही काहीचे 80-80% मेले, काही काहींचे 50-50% मेले, काही काहीचे सारेच मेले. वाकना मेले महाराज गुडघे. हे वर्किंग मेली, यातला प्राणवायू निघला, मेला. बऱ्याचशा जणांचे कान मेले काहीत, बऱ्याचशा जणांचे डोळे मेले, चष्मा काढला का चाप होऊन चालायचं. <laughs> आपाय वय <laughs> मला दिसलंच नाही, दिसलं नाही तोय डोळे मेले मेले. एक एक पार्ट मरतोय माय बापांनो, एक एक पार्ट मरायला लागलाय. तुम्ही आम्ही काय म्हणतो, आम्ही मेलीवर पाहू. अरे मेलीवर पाहू नाही, तो बालपण मेलन कुठं पाहतोस? काही काही जण म्हणते पाहू आजोखर टाईम आहे माळ घालायला. दात पडल्यावर खायला माळ घालतो, दात मेले तो हे चावानान फिवानान, मग बाबा मागा हिंडायचा मला माळ घालायचो आधी. आहेत ना बरेचसे जण. आता माझ्या तिथे तर बागायत जमीन आहे मला. आता हे येत असते देडगाव जेऊरला, तुम्ही येतात, बागायत क्षेत्र आहे सगळं. बिबट्या फिरतो आमच्या तिकडे, बिबट्याचं थैमान आहे आम्ही. बाबा मी नवीन जमीन घेतली आता, तिथे येहरीवर कायम बिबट्या राहतो. दोघा तिघाला मोटर चालू करायला जावं लागत, एकटा गेला का फाडूनच खाल्ला. आमच्या बागुताईल धरलं होते बिबट्या. हो फिरतात, संचार आहे महाराज. मी काय सांगत होतो, येत गेलं माझ्या डोक्यात.
हा हा, दात गेले, सगळे गेले. महाराज आवाज नका काही करू माझा. आणि 80 वर्षाचं म्हातारं माझ्या दारात आलं. त्याचे गुडघे तर मेलेलेच होते, 2 काटे हातात घेतलेले आणि डोळे तर कवाच मरून गेलेले होते. चष्मा आणि त्याला इकून करदुरा वळून बांधलेला, दात तर मरून गेलेले, काय चावायचं काय नव्हतं. आणि गुडघे तर मेलेले, 15 मिनिटाला 3 फूट गाडी सरकायची. मी सकाळचं वरी श्राद्धात कीर्तन करून आलो तेव्हा ते तात्या निघले होते त्यांच्या घरापासून फक्त 45 फुटावर घर राहते त्यांचं. तर दुपारी 1:30ला आले माझ्यापाशी. नाही नाही सरळ लय लांब राहत आता. नाही लांब नाही राहत, जवळच आहे. तुमचे लांब पल्ला गाला गाठ आहे, ते जे टांगड्या आहेत का त्या मेल्या म्हणलं भाऊ, नाही ते साऱ्यात पुढं हजर राहायचं. कधी पंढरपूरला गेला नाही, साऱ्यात पुढं धाब्यावर, साऱ्यात पुढे एखाद्या बोकड्या असला का कांदा खिशात घेऊन. हो हे केलं, लिंबू ऐक लिंबू ऐक लिंबू ऐक पिळून खायला. तरुणपणी हे उद्योग केले महाराज. गुडघे मरायचे नाही तर काय होतील, कंबर मरायचं नाही तर काय होईल, डोळे जायचे नाही तर काय होतील, दात पडायचे नाही तर काय होईल. माय बापांनो, मरायच्याच अगोदर बऱ्याचशा गोष्टी मरून गेल्या आणि ज्या मरायला नकोय, मरायला फक्त एवढंच आलेलं आहे, मरण माझे मरून गेले मज केले अमर, याच्याकरता साठविला हरी. हा बाबा सावता महाराजाचं मरण मरून गेलं, नामदेव महाराजाचं मरण मरून गेलं, पंजाबपर्यंत कार्य नेलं नामदेव महाराजांनी. आणि अजूनही शीख मंदिरात मेन गुरुद्वारामध्ये नामदेव महाराजांनी लिहिलेली आरती बरं का अजूनही. म्हणजे आता सुद्धा तुम्ही जर गेलात इकडं पंजाबला न जाता नसतं, नांदेडला जरी गेलेत ना, नांदेड, आणि नांदेडला गुरुद्वारा आहे, शीख मंदिर आहे, आणि त्या शीख मंदिरामध्ये अदुगर सगळ्यात अदुगर 3ला जी आरती होत असते ती नामदेव महाराजांनी लिहिलेली आरती, ती त्या गुरुद्वारामध्ये नानकजीची आरती होत असते महाराज. हं, एवढ्या मोठं नामदेव महाराजाचं वैश्विक कार्य आहे. सावता महाराजांनी पंचमहाभूताची शेती डेव्हलपिंग केली. मी पंचमहाभूताची सांगत होतो.
आता ते आले तर आले दुपारच्या भरी एकला आले आणि मी आता गाडीतून उतरलो, मला रात्री कीर्तन होतं, मी गेलो झोपायला. तेवढ्यात ते ओरडीत तात्या, ते म्हणले ज्ञानेश्वर. मी म्हणलं काय आले तुम्ही? मला झोपायचं होतं. मला मी मारू का? मारू नको. मग मला
हातोर घेतलं आणि काठीला पुसलं. मला माळ घालायची. म्हणलं पार पाडून गाडी पेट्रोल पंपापर्यंत आणली ना, आता काय टाकी फुल करता. ते म्हणल्या तेवढ्यात मारायला बरं राहत. मी खरं सांगा आता. ते म्हणे हवा तू आपल्या गावातला म्हणून सांगतो, आता पोर आणि मला चावाना.
करावी तातडी परमार्थाची,
परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, परमार्थाची.
हे संत समागमी धरावी आवडी, संत समागमी धरावी आवडी,
संत समागमी धरावी आवडी, संत समागमी धरावी आवडी.
हे करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत
देह जाणार सकळ, सकळ जाणार सकळ.
करावी तातडी परमार्थाची. तातडी सांगितलं. नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. देह जाईल जाईल यासी काळोबा खाईल बाबा. आणि म्हणून पाहतो उंदीर घेऊन जाय बोका, तैसा काळ लोका.
उंदराला काय अगोदर आवत न देत असतो का बोका? भाऊ मी तुला आता परदेशी धरणार आहे, ज्या दिवशी दिसन त्या दिवशी संपला. आणि म्हणून मरण यायच्यात मरू नका. बऱ्याचशा गोष्टी मेलेल्या आहेत आणि मेल्यात कशामुळं? तर फक्त मनाजी पाटलामुळं. मनाजी पाटील नाही नाही इथं कोणी नाही तर झाला का तोच मा कीर्तनात नाव घेतला तुला, त्याला समजाना मला कळा.
बरेच आहेत ना मायबापून, बरेच आहेत ना असे. एक जण आता फुल ठोय झाला. आमच्या कोकणात बाजार राहतो गुरुवारी, मरणाचा पेला आणि बाजारावर तिकडे ठुलं आणि आलं आलं तर आलं, झिम झिम चालू. आता वांबळीत बऱ्याच जणांना साऱ्या झालं त्यामध्ये, वास कशाचाच आहे. आलं तर आलं. मी देवळा पुढे राहतो, मारुती देवळा पुढे मी बसलेलो होतो पायरीवर. संध्याकाळी कीर्तन नसलं की मी तिथं बसत असतो 1-1.5 तास. आता ते आलं तर आलं, पिऊन आलं साऱ्या गावाला अशा
फाडून टाकेन, फाडून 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 टाकेन. हा, आपण आपला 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 नाद लय करा, लय खाटरा आहे.
असं बसलेलं. आणि महाराज आता चाललं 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 चाललं, तिथं आंबूच्या कुत्र्याने ते सिमेंट ब्लॉकवरच घाण करून ठेवली होती. आता हे तिथं गेले आणि त्यांचा वाचक्यान पाय त्याच्यात पळला. आता पळला तर तिकडे पुसावं ना जावा ना.
कोणी घाण केली? कोणी कोणात लेकरू इकडे घाण करून गेलं?
लाईट गेली, पाय तर भरल्याला आणि दिसाना लेकरू आहे का कुत्र आहे. याने हाता पायाचा हाताला घेतलं.
कोणी रे?
सर्दी झाली होती, वास यायना. मग तिसरा पर्याय तिने केला,
कुत्रे.
असे गडी लई आहेत. घेणं देणं कंदील लावून येणं आणि येड्याच्या खिशाला 3-3 पेन, असे लई येत ना. आणि म्हणून लक्षपूर्वक आहे का मायबापांनो. ते म्हणलं आता पोरं आणि ना मला चावणा उपयोग आहे का माळीचा? खुबा मोडायच्या आत मोटरसायकल हळूच चालायची का खुबा मोडल्यावर? कधी एक जणाचा फार खोबा मोडा. आता मी नगरला कुस्ती खेळायला होतो, तुम्ही मला पाहिलं असेल इकडे आगामी मी चांगले केलेले. नगरला बरेच पाहुणे आहेत आमचं. आता नगरचा मला माझा मित्र भेटला, आडनाव नाही सांगणार, जरा मोठा आहे तो बी. आणि भेटला तर भेटला, ते बुलेटवर चाललेला होता, तब्येत बिब्येत भारी होती. मी त्याच्या मागं, मी खेळायचो ना कुस्ती त्यावेळेस त्याच्या मागं बसत नव्हतो मी. ते कसं दामटायचं, घाबरून जायचो. आता त्या दिवशी दिसलं आणि त्याने मला पाहिलं, का महाराज का करू राहिला नाही का, ही नगरी भाषा. अरे का 10-12 वर्षापासून दिसूच नाही राहिला नाही का, गाडी बिडी घेतली काय? ही ओरिजिनल नगरी बरं का. तुम्ही ऐकले का कधी नगरी? तुमचे पाहुणे आहे का तिकडे कोणी नाही काय?
ते महाराज नाही म्हणणार का महाराज का करू राहिलं नाही काय, 10 नाही म्हणत ते, 10 गहू नाही म्हणत ते, गहू गहू. हा कसला मारला नाही का, तब्येत बिब्येत फुल आहे नाही का महाराज, गाडी बिडी घेतली काय? <laughs> म्हणजे मी नगरला बऱ्याच वर्ष होतो ना ग्रीक रोमन फ्रीस्टाईल खेळायला. महाराज तो माझा मित्र मला चांदणी चौकात भेटला. त्याने बुलेट थांबली, ते म्हणले चल आपण इथं पुढं, म्हणलं पुढं थांबव. गाडी त्याने पुढं थांबली. आता उतरला बुलेटवरून तो, त्याने तैट फिट चालायला यायला पाहिजे ना. ते जीनची पॅन्टीची इकडचं टंगडं त्याने असं बुलेटवरून असं उचलेलं ना असं घेतलं आणि माझ्याकडं असा
या बांगडा कसा झाला तो? ते म्हणे 2 वर्षापूर्वी असं पडलो ना बाबा DSP चौकातला सिग्नल पैसे असा त्या खोबाचा घासला, पण खोबेचं हाडूक घासलं, बरगडी काढली इथं जोडली, तेव्हापासून 40च्या पुढं मोटरसायकल चालित नाही.
कधी सावध झाला?
सावध झालो, सावध झालो, हरचालो जागरणा, हरचालो जागरणा, हरचालो जागरणा.
हरीच्या
सावध झालो, सावध झालो, हरी चालो जागरणा, हरी चालो जागरणा, हरी चालो जागरणा. सावध झालो हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा.
हो सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा, हरीच्या आलो जागरणा, जागरणा, जागरणा.
सावध झालो, सावध झालो. मी आपलाच गुळ वापरितो, लोकांचं नाही. लोक आणते आणते कसे फोडून आणते, देताना बी. मी तेव्हापासून नादच सोडून दिला. एखाद्याच्या हाताचं गुळ घ्यायचं म्हणलं नकोच रे बाबा. मी पाहिलं तर मला 3 दिवस कोरड्या अर्धाडे येत होत्या. तेव्हापासून आपली डबी आणि आपलाच गुळ रे बाबा, कोणाचा नको रे. कोणाचे हात कसे, कोणाचे. एक जणांनी गुळ द्यायचा मला,
नकोय भाऊ, तो हाताचा मला नको, मा सोर जायला बसला मला.
वाचा वाचा खाजील मग मला गुळ दिला. मला 3 आठवडी नरड्यात गात काय यायचा. मी म्हणलं काय घासणे घासून घासावं काय काय त्याला बाबा. तेव्हापासून आपली डबी आपलाच गुळ आहे. लोक काही का म्हणा,
तो लय एवढा शहाणा झाला का ना असा झाला का, तुम्ही काही म्हणा,
पण आपलं आपलं पाण्याचा बा. तुमच्या साऱ्याच्या बाटल्या गोल आहे चौकनी. आपलं आपलं आपल्या पैसे.
हो बाबा. आणि गुळ आपला बरोबर आहे, तोंड पुसायचं आपलं आपलं, कोणाचं उपरणं घेणं नको, कोणाला देणंही नको. लय बेकार आहेत महाराज, आता काय सांगावं आता तरी. सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरा, उठा जागे फारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, चुकवी व्यथा भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. सावध होणं महत्वाचं आहे मायबापांनो. आणि सावध होण्याचे लक्षण आहे तरुणपणे सावध होणं. हो, जे घर तरुणपणे सावध झालं ते घर तरल्या जातं. आणि जे घर सारं संपल्यावर एक जणाची 113 एकर जमीन संपली, मग म्हणला मला दारू सोडायची, काय उपयोग आहे? काय पडा तुम्ही गडीवर बाबा. बरं, आबा पडलेला आहे, तुम्हाला पडायचं असलं तर घ्या, पडा झोपा. आबा गाडीत झोपलेला आहे, ते मी झोपतो गाड्या. तिने लापशीत दूध टाकून खाल्ले तिने, त्याला लागली किरळ. <laughs> बरं, त्यांनी चमचेन तूप घ्यावं ना, वाटीच घेतली. आता झोपले तिथं, ते उठाना बिन काही मला उठ ना, ते म्हणलं झोपा म्हणून. बरं हा. आणि माझी मुलगी बी आलेली, छोटीशी मुलगी आलेली आहे, ती गाडीतच आहे, मोबाईल पाहते का काय करते मलाच सांगते ना, झोपलेली असणार आहे ती. ती म्हणे पाकिटात टायमाच मला उठा. तिला चांगली सवय लागल्या. असो, <laughs> मजा केली महाराज. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठ्ठल.
खुबा मोडल्यावर मोटरसायकल हळी चालू नका, दात पडल्यावर माळा घालण्याच्या भानगडीत पडू नका, 40 एकर जमीन गेली मग दारू सोडायच्या भानगडीत पडू नका. सावध होण्याचं वय असतं मायबापांनो, म्हणून सावध झालो, सावध झालो. कधी सावध झालो पाहिजे माणसाने? सावध झाल्याचे माणसाचे लक्षण पहिलं चरण सांगतो महाराज.
साठविला हरी, साठविला साठविला हरी, साठविला हरी,
साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी, साठविला हरी.
हो साठविला हरी जय हृदय मंदिरी, साठविला हरी जय हृदय मंदिरी, जय हृदय मंदिरी, त्यांची सरली एरधार, त्यांची सरली एरधार.
वा मुळे महाराज, दिलीप महाराज की जय हो.
साठविला हरी जी हृदय मंदिरी, साठविला हरी जी हृदय मंदिरी, जी सरली धार, त्यांची सरली धार.
त्यांची साठविला हरी हृदय मंदिरी, हृदय मंदिरी राम, हृदय मंदिरी.
साठविला हरी जी हृदय मंदिरी,
वा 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 बबंगाचार्य,
जी हृदय मंदिरी मंदिरी, जी हृदय मंदिरी, जी हृदय मंदिरी.
वा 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 वा. 60.